नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत GK टुडेचे MCQ questions आणि आन्सर्स जानेवारी 2025 मधील. तर या व्हिडिओसोबतच तुमचे जानेवारी 2025चे सर्वच्या सर्व प्रश्न 240 पैकी 240 प्रश्न जे असतील हे आपण संपवणार आहोत. ठीक आहे, ही सिरीज तुम्हाला कंबाईनच्या गट ब च्या पूर्वपरीक्षेसाठी 21 डिसेंबर 2025 रोजी आणि गट क ची पूर्वपरीक्षा 4 जानेवारी 2026ला आणि 2026च्या सर्व ज्या काही असतील त्या पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी निश्चितपणे तुम्हाला कामाला येणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, आफ्रिका ऊर्जा शिखर परिषद 2025चे यजमानपद कोणता देश भूषवत आहे? तर याचं उत्तर आहे टांझानिया. आफ्रिका ऊर्जा शिखर परिषद 2025चे यजमानपद कोणता देश भूषवित आहे? उत्तर आहे टांझानिया. लेझिम हे कोणत्या राज्यातील पारंपरिक लोकनृत्य आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. लेझिम हे कोणत्या राज्यातील पारंपरिक लोकनृत्य आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने डिजिटल कॉमर्सचा अवलंब करण्यासाठी लहान व्यवसायांना सक्षम करण्यासाठी MSME team उपक्रम सुरू केलेला आहे? तर याचं उत्तर आहे सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय. तर सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाने डिजिटल कॉमर्सचा अवलंब करण्यासाठी लहान व्यवसायांना सक्षम करण्यासाठी MSME team उपक्रम जो आहे तो सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या संस्थेने चंद्राच्या मातीतून सिलिकॉन कार्बाइड काढलेला आहे? तर याचं उत्तर आहे IIT Madras. तर अलीकडेच IIT Madras या संस्थेने चंद्राच्या मातीतून सिलिकॉन कार्बाइड जे आहे ते काढलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, शरावती सिंहपुच्छ असलेला मकाक अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे कर्नाटक. शरावती सिंहपुच्छ असलेला मकाक अभयारण्य हे कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने वार्षिक शैक्षणिक स्थिती अहवाल 2024 प्रकाशित केला आहे? उत्तर आहे प्रथम फाउंडेशन. तर या प्रथम फाउंडेशनने या संस्थेनं वार्षिक शैक्षणिक स्थिती अहवाल ASER 2024 जो तो प्रकाशित केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव 2025 कुठे आयोजित करण्यात आलेला होता? तर याचं उत्तर आहे कुरुक्षेत्र, हरियाणा या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव 2025 हा कुठे आयोजित करण्यात आलेला होता? कुरुक्षेत्र, हरियाणा या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, आसामची दुसरी राजधानी म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे दिब्रुगड. आसामची दुसरी राजधानी म्हणून दिब्रुगड हे शहर जे आहे ते घोषित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, Utkarsh Odisha make in Odisha conclave 2025 चे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? तर याचं उत्तर आहे Bhubaneswar. Utkarsh Odisha make in Odisha conclave 2025चं उद्घाटन जे आहे ते कोणत्या कोणत्या शहरात झालेलं आहे? भुवनेश्वरमध्ये. पुढचा प्रश्न आहे, 2024च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान 2024च्या मतदार जागरूकता मोहिमेसाठी कोणत्या संस्थेला अलीकडेच हा पुरस्कार जो आहे हा मिळालेला आहे? तर याचं उत्तर आहे दूरदर्शन. 2024च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान 2024च्या मतदार जागरूकता मोहिमेसाठी कोणत्या संस्थेला अलीकडेच पुरस्कार मिळालेला आहे? उत्तर आहे दूरदर्शन.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय वृत्तपत्र दिन दरवर्षी कोणत्या तारखेला किंवा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे 29 जानेवारी. भारतीय वृत्तपत्र दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 29 जानेवारी. पुढचा प्रश्न आहे, 23व्या राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025चा अधिकृत लोगो आणि शुभंकर कोणत्या शहरात लॉन्च करण्यात आला? याचं उत्तर आहे चेन्नई. 23व्या राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025चा अधिकृत लोगो आणि शुभंकर कोणत्या शहरात लॉन्च करण्यात आला? तर चेन्नईमध्ये. पुढचा प्रश्न आहे, तांत्रिक अडचणींची तक्रार करण्यासाठी कोणत्या संस्थेने आयस्पॉट पोर्टल सुरू केलेलं आहे? तर याचं उत्तर आहे Securities and Exchange Board of India SEBI. तांत्रिक अडचणींची तक्रार करण्यासाठी कोणत्या संस्थेने आयस्पॉट पोर्टल जे आहे ते सुरू केलेलं आहे? याचं उत्तर आहे Security and Exchange Board of India SEBI. पुढचा प्रश्न आहे, MSMEना कर्ज हमी देण्यासाठी सरकारने अलीकडेच सुरू केलेल्या योजनेचं नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे MSME साठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना MCGS MSME. लक्षात ठेवा. तर MSMEना कर्ज हमी देण्यासाठी सरकारने अलीकडे सुरू केलेल्या योजनेचं नाव काय आहे? MSME साठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना MCGS MSME. पुढचा प्रश्न आहे, कान्हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. कान्हा व्याघ्र प्रकल्प हा मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने व्यावसायिक कमतरता निर्देशांक सुरू केलेला आहे? याचं उत्तर आहे कामगार आणि रोजगार मंत्रालय. तर कामगार आणि रोजगार या मंत्रालयाने व्यावसायिक कमतरता निर्देशांक जो आहे हा सुरू केलेला आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच भारतात सायफाय सायन्स फिल्म फेस्टिवल कुठे आयोजित करण्यात आला होता? तर याचं उत्तर आहे पणजी. अलीकडेच भारतात सायफाय सायन्स फिल्म फेस्टिवल कुठे आयोजित करण्यात आलेला होता? तर उत्तर आहे पणजी. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा ग्रेटर हेसरघट्टा संवर्धन अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे कर्नाटक. बातम्यामध्ये दिसणारा ग्रेटर हेसरघट्टा संवर्धन अभयारण्य हे कोणत्या राज्यामध्ये आहे? कर्नाटक राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणते शहर हवामान प्रतिरोधक रोडमॅप असलेले महाराष्ट्रातील पाचवे शहर बनलेले आहे? तर याचं उत्तर आहे मीरा भाईंदर. तर मीरा भाईंदर हे जे शहर आहे हे हवामान प्रतिरोधक रोडमॅप असलेलं महाराष्ट्रातील पाचवं शहर जे आहे ते बनलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, लोकांना नागरी सेवा पुरवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने मनमित्र हे व्हॉट्सअप गव्हर्नन्स सुरू केलेलं आहे? तर याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. तर लोकांना नागरी सेवा पुरवण्यासाठी आंध्र प्रदेश राज्य सरकारने मनमित्र हे व्हॉट्सअप गव्हर्नन्स ॲप जे आहे, व्हॉट्सअप ॲप गव्हर्नन्स जे आहे ते सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारचे एकूण हे 240 प्रश्न जे आहेत ते आपण संपवलेले आहेत. याच्या आधीचे जर तुम्ही सगळे क्वेश्चन आन्सरचे व्हिडिओ पाहिले नसेल तर निश्चितपणे बघून घ्या, वेळ जाण्याआधी तुम्हाला निश्चितपणे याचा फायदा जो आहे तो परीक्षेमध्ये होणार आहे. तर आपण पुन्हा एकदा रिकॅप करूया. तर बघा, आफ्रिका ऊर्जा शिखर परिषद 2025 यजमानपद टांझानिया देश जो आहे तो भूषवत आहे. लेझिम हे महाराष्ट्र राज्यातील पारंपरिक लोकनृत्य आहे. सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाने डिजिटल कॉमर्सचा अवलंब करण्यासाठी लहान व्यवसायांना सक्षम करण्यासाठी MSME team उपक्रम सुरू केलेला आहे. अलीकडेच IIT Madras या संस्थेनं चंद्राच्या मातीतून सिलिकॉन कार्बाइड काढलेला आहे. शरावती सिंहपुच्छ असलेला माकाक अभयारण्य कर्नाटक राज्यामध्ये आहे.
पुढचा प्रश्न आहे, प्रथम फाउंडेशन या संस्थेने वार्षिक शैक्षणिक स्थिती अहवाल ACR 2024 जो आहे तो प्रकाशित केलेला आहे. आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव 2025 हा कुरुक्षेत्र हरियाणा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. आसामची दुसरी राजधानी म्हणून दिब्रुगड शहर घोषित करण्यात आलेलं आहे. Utkarsh Odisha make in Odisha conclave 2025 उद्घाटन भुवनेश्वर शहरात झालेलं आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान 2024च्या मतदार जागरूकता मोहिमेसाठी दूरदर्शनला अलीकडेच पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. भारतीय वृत्तपत्र दिन दरवर्षी 29 जानेवारी दिवशी साजरा केला जातो. 23व्या राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2025चा अधिकृत लोगो आणि शुभंकर चेन्नई या शहरामध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे. तांत्रिक अडचणींची तक्रार करण्यासाठी Securities and Exchange Board of India सेबीने या संस्थेनं आयस्पॉट पोर्टल जे आहे ते सुरू केलेलं आहे. MSMEना कर्ज हमी देण्यासाठी सरकारने अलीकडे सुरू केलेल्या योजनेचं नाव आहे MSMEसाठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना MCGS MSME. Kanha व्याघ्र प्रकल्प जो आहे तो मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. नंतर कामगार आणि रोजगार मंत्रालयाने व्यावसायिक कमतरता निर्देशांक OSI सुरू केलेला आहे. अलीकडेच भारतात sci-fi science film festival Panaji या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. बातम्यामध्ये दिसणारा ग्रेटर हेसरगट्टा संवर्धन अभयारण्य हे कर्नाटक राज्यामध्ये आहे. मीरा भाईंदर शहर हवामान प्रतिरोधक रोडमॅप असलेलं महाराष्ट्रातील 5वं शहर बनलेलं आहे. आणि लोकांना नागरी सेवा पुरवण्यासाठी आंध्र प्रदेश राज्य सरकारने मनमित्र हे व्हॉट्सअप गव्हर्नन्स जे आहे ते सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे प्रश्न आहे. टोटल 240 प्रश्न जे असतील GKTODAYचे ते आपण व्यवस्थित बघितलेले आहेत. जर तुम्हाला प्रश्नाचं सविस्तर स्पष्टीकरण देखील करायचं असेल तर तुम्ही याच्या PDF जे आहे ते घेऊ शकता. जानेवारी 2025 चे जून 2025 पर्यंतच्या PDF आहेत. 6 मंथच्या 100 रुपीज याची प्राइस आहे. आणि जर तुम्हाला 1.5 वर्षाच्या PDF हवे असेल जानेवारी 24 ते जून 2025 पर्यंतच्या, तर त्याची 300 रुपीज प्राइस आहे. हा जीपे क्रमांक आहे 9175004691. पे केल्यानंतर स्क्रीनशॉटसुद्धा ह्याच व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवून द्या. तुम्हाला प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची लिंक देण्यात येईल, तिथून तुम्ही हे PDF access करून प्रिंटआउट करून रीड करू शकता. ठीक आहे, आणि नक्कीच तुम्ही आपले सर्व झालेले लेक्चर्स जे असतील प्रश्न उत्तराचे हे डेफिनेटली बघा. 2-3 वेळा व्हिडिओ रिवाईज करून ऐका, नक्कीच तुमचा चालू घडामोडीचा स्कोर हा वाढेल आणि यासोबत सिम्प्लिफाईड देखील करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.